सुहास सर, आज नवीन ON THE TOP, आज नवीन अल्बम आज आलेला आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगणार?
बेसिकली हे अ, मुलींच्या वरती अ, गाणं आहे आणि त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं, लहान मुलांना आणि मुलींना, बेसिकली फिमेल्सना, अशा पद्धतीचे सॉन्ग आहे. आणि मला वाटतं त्यामध्ये रॅप आहे, म, वेगवेगळ्या पद्धतीचे त्यामध्ये स्टेप आहेत आणि फारच चांगल्या पद्धतीनं ते सॉन्ग बनवलेलं आहे. त्यामध्ये साक्षी होळकर यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि जे सोबत यांनी ते सॉंग्स लिहिलेले आहेत आणि डिरेक्ट केले, जे सोबत यांनी रॅप केलेला आहे आणि राजेश बिडवे यांनी डिरेक्ट आणि त्यामध्ये बाकीचं सर्व अ, हे केलेलं आहे. आणि माझ्यामध्ये सुद्धा अ, माझ्या बाबतीत जरी ब- बघितलं तरी टीम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ते माझ्याकडून करून घेतली आणि ते आज तुम्हाला या गाण्यामधून दिसते. तर येत्या काळामध्ये मला वाटते ज्या काही लहान मुलांच्या पार्ट्या होतील, त्यांना मोटिवेट करण्याचा जेव्हा वेळ येईल त्या ठिकाणी हे सॉंग्स चांगल्या पद्धतीनं वाजलं जाईल आणि प्रसिद्ध होईल असं वाटते. तुम्ही सर्वांनी हे सॉंग्स बघा आणि सगळीकडे शेअर करा, त्याची प्रसिद्धी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा.
सर, मला एकच एक प्रश्न आहे, तुम्ही एक बॉडी बिल्डर्स आणि हे गाणं आहे, हे तुमचं कसं जुळून कसं आलं?
ॲक्च्युली बघितलं तर बॉडी बिल्डिंग हा एक आमचा वेगळा गेम आहे आणि अ, ही म्युझिक असेल किंवा फिल्म इंडस्ट्री वेगळी आहे. पण सुरुवाती काळापासूनच अ, देवाच्या कृपेने थोडा फेस माझा चांगला असल्यामुळं मला वेगवेगळी कामं येत असतात. ह्याच्या अगोदरही मला बरेच मूवी आणि याच्यामधून कामं आलेले आहेत, काही गोष्टींमध्ये कामं केलेली आहेत आणि पुढेसुद्धा काही पाईपलाईनमध्ये प्रोजेक्ट आहेत, ते तुम्हाला येत्या काळामध्ये दिसतील. पण सॉन्ग हे जे होतं हे माझ्यासाठी एकदमच नवीन होतं आणि ते अचानक ठरल्यामुळे थोडंसं तिथे मला जड गेलं ते, पण त्यामध्ये ओव्हरऑल चांगल्या करण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला.
दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये बाबा तुम्ही स्पेशल गेस्ट म्हणून तुम्ही अपिअरन्स करताय, तर याच्यामध्ये तुम्ही डान्स हा जो प्रकार आहे, एका लहान मुलीवर डान्स करताना ती एक प्रकार वेगळा असतो, तर ऑन साईडवरती तुम्ही कसं केला?
नाही, खरोखर मी तिथे गेल्यानंतर बघितलं तर सर्वच लहान मुलं होती आणि अ, काही वेळांपुरतं मला असं वाटलं की मी सुद्धा ह्यांच्याबरोबर लहान झालेलो आहे की काय. तर एक वेगळा अनुभव होता. सर्व मुलं होती त्या ठिकाणी, रिटेक पण काही वेळेला झालं. अ, एक वेगळा अनुभव मला त्या ठिकाणी मिळाला.
तर आता जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार, जे आपले आहेत, जे लहान मुलं आहेत किंवा जे मोठी माणसं आहेत, त्यांना आपण काय सांगणार?
तर हे जे सॉन्ग आहे फिमेल आणि लहान मुलांना, म्हणजे मुलींना अ, कशा पद्धतीनं आपण महत्त्व दिलं पाहिजे ह्या पद्धतीचं हे सॉन्ग आहे. आणि मला वाटतंय अ, येत्या पार्ट्यांमध्ये वगैरे फार चांगल्या पद्धतीनं गाणं फेमस होऊ शकतं. तर तुम्ही हे अ, सर्वांनी अ, गाणं ऐकावं आणि सगळ्यांनी शेअर करावं आणि जास्तीत जास्त त्या गाण्याला प्रसिद्धी द्यावं असं मला वाटतंय. समीक्षा नवीन आहे आणि मला वाटतं तुमच्या सर्वांचा जर सपोर्ट मिळाला तर ती येत्या काळामध्ये आणखीन आणखीन चांगलं करून तुमच्या सर्वांसाठी काहीतरी वेगळं घेऊन येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी याला प्रसिद्धी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. Thank you.